Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी अतिक. Mumbai तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं जे पहिल्या टप्प्यातलं मतदान आहे ते आता संपलेलं आहे. पूर्व विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे आणि त्यानंतर आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील अर्ज जे आहेत ते भरण्यास सुरुवात केली जाते. वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार अर्ज दाखल करतायत, परंतु आता आज दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. आठ लोकसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. त्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील काही लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यामुळं UddhavThackeray, Eknath Shinde, SharadPawar असतील किंवा अमित शहा किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्या प्रचाराला आता जोर आल्याचं आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. येत्या शुक्रवारी महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे आणि त्यासाठी आठ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. त्यासाठी विदर्भामध्ये प्रामुख्याने पहिल्या टप्प्यामध्ये जो डी एम के पॅटर्न चर्चेला जातोय भाजपसाठी, महायुतीसाठी, आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये अशा ठिकाणी मतदान होणार आहे ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद मजबूत आहे. शिवसेनेचे अनेक वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघामधून खासदार निवडून आलेले आहेत. तसेच विदर्भातील काही जागा आहेत तिथे काँग्रेस आणि शिवसेना या दोनही पक्षांची अनेक वर्ष ताकद राहिलेली आहे. त्यामुळं दुसऱ्या टप्प्यातला प्रचार आणि दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे जितकं महायुतीसाठी महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं हे महाविकास आघाडीसाठी सुद्धा आहे. मग हे मतदान कुठं होणार आहे तर दुसऱ्या टप्प्यातले जे आठ लोकसभा मतदारसंघ आहे त्यातलं पहिला लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणा मधून प्रतापराव जाधव महायुतीचे खासदार आहेत, परंतु Eknath Shinde यांनी बंड केल्यानंतर त्यांनी शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिला होता आणि तिथून उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र खेडेकर जे शिवसेनेचे जुने नेते आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं प्रतापराव जाधव आणि नरेंद्र खेडेकर असा काहीसा सामना बुलढाण्यामध्ये आपल्याला होताना पाहायला पाहायला मिळणार आहे. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा तिथे उमेदवार दिलेला आहे, भाजपचे सुद्धा धोत्रे तिथे उमेदवार आहे. त्यामुळं तिरंगी सामनासुद्धा अकोल्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये भाजपकडून नवनीत राणा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा तिथे काँग्रेसने निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर बच्चू कडू जे महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम करतायत सरकारमध्ये, प्रहार जनशक्ती पक्षाची Eknath Shinde यांच्या शिवसेनेची युती असल्याचं मानलं जातं, परंतु नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी दिल्याचा विरोध बच्चू कडू यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेला काल अमरावतीमध्ये सभेची परवानगी मिळाल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला होता आणि त्यानंतर अमित शहा यांच्या अमरावतीच्या आजच्या सभेसाठी त्यांच्यावरती दबाव आणल्याचा आरोपसुद्धा बच्चू कडू यांनी केला. त्यामुळे एक प्रकारे भाजप कार्यकर्ते आणि बच्चू कडूंचे प्रहारचे कार्यकर्ते अमरावतीमध्ये आपल्याला आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. एक प्रकारचे गदारोळ राडा तिथे झाला आणि त्यानंतर बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने आक्रमक भूमिका घेतली <clears throat> त्यामुळं महायुतीमध्ये कुठेतरी सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय अमरावतीमध्ये. त्यामुळं अमरावतीची जागा भाजपसाठी महत्त्वाची आहे, शिवसेनेसाठी महत्त्वाची आहे, तितकीच ती बच्चू कडू यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळं बुलढाणा अकोला बुलढाणा अकोला आणि अमरावती यानंतर वर्ध्याची जागासुद्धा भाजपसाठी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर काँग्रेससाठी सुद्धा महत्त्वाची, कारण तिथून अमर काळे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं या जागांवर आता प्रचार जे आहे तो सुरुवात झाली. यवतमाळ वाशिमची जागा जी आहे ती अत्यंत इंटरेस्टिंग आहे. ती इंटरेस्टिंग यासाठी पण आहे की ज्या पद्धतीने तिथे शिवसेनेचा उमेदवाराचे तिकीट कापलं गेलं आणि अचानक दुसऱ्या एका उमेदवाराचं तिकीट कापून त्याच्या उमेदवाराला पत्नी त्याच्या पत्नीला तिकीट देण्यात आलं, त्यामुळे सुद्धा यवतमाळच्या जागेची चर्चा झालेली होती. यवतमाळमधून शिवसेनेच्या भावना गवळी खासदार होत्या, परंतु महायुतीने जागा वाटपात Eknath Shinde यांनी त्यांचं तिकीट कापलं आणि हिंगोलीतून हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्यानंतर हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून तिकीट देण्यात आलं. त्यामुळं यवतमाळ वाशिमची जागासुद्धा Eknath Shinde यांच्यासाठी महत्त्वाची आहे. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळं यवतमाळ वाशिमसह हिंगोलीची जागा आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा आता कोहळीकर जे आहेत, बाबूराव कदम कोहळीकर यांना Eknath Shinde यांच्या शिवसेनेने तिकीट दिलेलं आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हिंगोलीमध्ये त्यांचा उमेदवार उतरवलेला आहे. नांदेडची जागा भाजपसाठी महत्त्वाची यासाठी आहे कारण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे नांदेडमधून येतात आणि त्यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेश केल्यानंतर आता चिखलीकर जे भाजपचे तिथून प्रतापराव चिखलीकर त्यांना विजय विजयी करण्यासाठी अशोक चव्हाण यांनी ताकद लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा नांदेडमध्ये उमेदवार दिलेला आहे, त्यामुळं काँग्रेससाठी ही जागा महत्त्वाची आहे. आणि परभणीमध्ये जी मराठवाड्यातली अत्यंत इंटरेस्टिंग आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील ही जागा, या जागेवरती सुद्धा मतदान होणार आहे. परभणी महायुतीसाठी महत्त्वाची काय आहे तर परभणीमध्ये Eknath Shinde आणि उद्धव ठा Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. आता ते कशासाठी उतरवलं आहे तर माढा आणि बारामती या दोन लोकसभा मतदारसंघांचं गणित साधण्यासाठी महादेव जानकर यांना परभणी लोकसभेतून उतरवण्यात आलं आहे. आता ही परभणी लोकसभेची जागा महायुतीच्या जागा वाटपात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाणार असल्याची चर्चा होती आणि त्यांच्याच कोट्यातून कुठेतरी महादेव जानकर यांना तिकीट देण्यात आल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी काल एक एक सभा घेतली परभणीमध्ये आणि त्या सभेमध्ये ठाकरे गटाचे नेते असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील, हे सर्व नेते एकत्र आले होते आणि परभणी परभणीमध्ये पाऊस सुरू झाला आणि त्या भर पावसात उद्धव ठाकरेंनी त्यांचे उमेदवार संजय जाधव यांच्यासाठी सभा घेतली. त्यामुळं कुठेतरी आपण सातत्याने चर्चा करत असतो की शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्ष फुटल्याचा परिणाम कुठे होईल का, मतदारांमध्ये काय चर्चा सुरू आहे, मतदार कशा पद्धतीने राजकीय पक्षांना अप्रोच करतायत, कशा पद्धतीने रिॲक्ट करतायत, अशा सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये नेहमी होत असतात. परंतु आता प्रामुख्याने आपण जर बघितलं तर यामध्ये बहुतांश जागा या शिवसेना फुटीनंतर शिवसेनेचे अनेक वर्ष खासदार राहिलेले ज्या ठिकाणच्या जागा आहेत त्या त्यातल्या बहुतांश जागा या दुसऱ्या टप्प्यामधल्या आहे. त्यामुळं येत्या शुक्रवारी इथे मतदान होणार आहे या आठ लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्याच्या प्रचाराची रणधुमाळी आज संपणार आहे. त्यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज अमरावतीमध्ये सभा होणार आहे. बच्चू कडू यांनी त्यांच्या सभेला विरोध केलेला आहे आणि त्यांनी विरोध केलेला असला तरीसुद्धा आता महायुतीमध्ये घटक पक्ष पक्ष असलेले बच्चू कडू आणि भाजप यांच्यामध्ये अमरावतीत संघर्ष होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राहुल गांधी हे सुद्धा तिकडे सभा घेणार आहेत. राहुल गांधी अमरावतीमध्ये सभा घेतील आणि त्यानंतर दुपारी चार वाजता ते माढ्यामध्ये सुद्धा सभा घेणार आहे. त्यामुळं एकंदरीत जे आठ मतदारसंघ आहेत पहिले त्या आठ मतदारसंघातल्या प्रचाराची रणधुमाळी आज संपणार आहे आणि शुक्रवारी मतदान होईल. त्यामुळं आज कोण कुठला नेता कशा पद्धतीने प्रचार करतो, कशा पद्धतीने एकमेकांवरती आरोप करतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं अत्यंत ठरणार आहे. आपली दुसरी आणि महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे भिवंडी लोकसभेत भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय, त्यांना तिकीट देण्यात आलंय. परंतु त्यांना तिकीट देण्याच्या आधीपासूनच काँग्रेसने भिवंडीच्या जागेवरती दावा ठोकला होता. ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या बैठकीत काँग्रेसने हा दावा ठोकला होता. परंतु भिवंडीची जागा ही पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेली आणि तिथून बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांना तिकीट देण्यात आलं. परंतु आता काँग्रेसने बाळ्यामामा यांना ग्राउंड लेवलवरती विरोध कराय करायला सुरुवात केली आहे. त्याचं कारण काय, तर तिथे जे निष्ठावान गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून जे काम करतायत काँग्रेसचे नेते, माजी खासदारसुद्धा आहेत तिथून सुरेश टावरे यांनी कुठेतरी बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या उमेदवारीला विरोध केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता इथं नेमकं झालंय काय, महाविकास आघाडीमध्ये वाद नेमका कसा पेटलाय भिवंडीवरून, तर काही दिवसांपूर्वी भिवंडीतल्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी राष्ट्रवादी पवार गटाचे नेते आणि मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सुरेश म्हात्रेंच्या उमेदवारीला त्यांचा कसा विरोध आहे हे सुद्धा त्यांनी भेटून त्यांना कळवलेलं होतं. त्यामुळं इतर काही मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीमध्ये आलबेल असलं तरीसुद्धा भिवंडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये विशेषतः काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये काहीही आलबेल नसल्याचं चित्र होतं. परंतु आता वाद कसा पेटला आहे, तर काँग्रेस पक्ष स्थानिक काँग्रेसने बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी रणनीती आखण्यासाठी भिवंडीमध्ये एक बैठक आयोजित केलेली होती आणि त्या बैठकीला खुद्द सुरेश म्हात्रे हे सुद्धा येणार होते. परंतु काँग्रेसच्या काही बड्या नेत्यांनी म्हणजे स्थानिक जे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष असतील किंवा माजी खासदार सुरेश टावरे असतील, या नेत्यांनी दांडी लावली, ते त्या बैठकीला आले नाहीत. त्यामुळं सुरेश म्हात्रे या यांची अडचण झाली आणि काँग्रेस नेत्यांना ऐनवेळी जी बैठक होती ती रद्द करावी लागली. त्यामुळं आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांच्या वादामुळं सुरेश म्हात्रे यांची अडचण होण्याची शक्यता आहे. असं असलं तरीसुद्धा दुसरीकडे भिवंडीचे आमदार रईस शेख यांनी काही दिवसांपूर्वीच राजीनामा देण्याची घोषणा केली होती. अर्थात त्यांनी तो राजीनामा नंतर मागेसुद्धा घेतला. आता रईस शेख हे समाजवादी पक्षाचे आमदार आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना रईस शेख यांच्या पक्षाने महाविकास आघाडीत सामील न होता त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. अबू आझमी समाजवादी पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत. दोनच आमदार आहेत आणि त्यातले रईस शेख एक महत्त्वाचे आमदार महाराष्ट्रामध्ये आहे. भिवंडीमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी शहरामधून ते आमदार आहेत. त्यामुळं सुरेश म्हात्रे यांना जर विजय व्हायचा असेल तर रईस शेख यांचा पाठिंबा असणं त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि रईस शेख यांनी राजीनामा का दिला, ते नाराज का झाले, तर पक्षामध्ये दलाल लोकांना उत्तेजन दिलं जात असल्याचा आरोप त्यांनी अबू आझमी यांच्यावरती केला होता. परंतु त्यांच्या राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या कार्यालयाबाहेर गर्दी केली आणि राजीनामा मागे घेण्याची विनंती केली. अर्थात ती रईस शेख यांनी मान्यसुद्धा केली आणि राजीनामा मागे घेतला. दुसरीकडे अबू आझमी हे सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. अबू आझमी यांनी हे वृत्त नाकारलेलं असलं तरीसुद्धा या दोन्ही आमदारांच्या बाबत ज्या बातम्या समोर येत आहेत या या सातत्याने भिवंडीमध्ये काय होतं आहे किंवा मुंबईमध्ये समाजवादी पार्टीच्या गोटात काय सुरू आहे यावरून सुद्धा चर्चांना बळ देणार आहे. त्यामुळं काँग्रेसचा विरोध आणि रईस शेख यांची जी राजकीय भूमिका आहे त्यावरून सुद्धा शरद पवार आणि अर्थात बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांची भिवंडीमध्ये अडचण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावरूनही राजकीय वाद आपल्याला पेटत असल्याचं पाहायला मिळतंय. आपली तिसरी महत्त्वाची जी बातमी आहे ती म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपातल्या संदर्भातली. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे. अमित शहा महाराष्ट्रात येऊन गेले. महाराष्ट्रामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवार यांच्यासोबत सुद्धा जागा वाटपाची बैठक घेतलेली होती. परंतु तरीसुद्धा अद्याप महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. काही जागांवरती जागा वाटपाचा तिढा नक्कीच सुटला आहे. भाजपकडून त्यांच्या जागा ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहे. शिंदे गटाकडून म्हणजे शिव शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा काही ठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. परंतु भाजपने अमरावती, सातारा आणि अमरावती, सातारा या दोन ठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. अमरावतीमध्ये त्यांनी नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले यांना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जी कोकणची अत्यंत महत्त्वाची जागा आहे, शिवसेनेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची जागा आहे, त्या जागेवरती भाजपने त्यांचे उमेदवार अर्थात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. आता ह्या तीन जागा जर आपण बघितल्या तर यामध्ये अमरावतीची जागा ही पारंपरिकरित्या युती धर्मानुसार शिवसेनेकडे राहिलेली आहे. रत्नागिरीची जागासुद्धा शिवसेनेकडे अनेक वर्ष होती युती धर्मामध्ये आणि सातारची जागा जिथून नरेंद्र पाटील हे शिवसेनेकडून लढलेले होते. उदयनराजे यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन ते भाजपच्या चिन्हावरती पोटनिवडणूक लढले, ती निवडणूक जर वगळली तर अनेक वर्ष तिथून शिवसेनेचा उमेदवार लढलेला होता. अर्थात राष्ट्रवादीच्या जन्मानंतर साताऱ्यामध्ये सातत्याने राष्ट्रवादी राष्ट्रवादीचाच खासदार निवडून आलेला आहे, युनायटेड राष्ट्रवादी. त्यामुळं कुठेतरी या तीन जागांवरून शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे आणि त्याच्या परिणामात, त्याच्या उत्तरात Eknath Shinde यांनी संभाजीनगरची जागा जाहीर केलेली आहे. तिथे संदीपान भुमरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. आता हे सांगण्याचं कारण काय आहे तर आता ज्या महत्त्वाच्या दोन दोन जागा आहे शिवसेना शिंदे गट आणि भाजपसाठी, ती म्हणजे दक्षिण मुंबई आणि नाशिक. दक्षिण मुंबईची जागा यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे भाजपसाठी. भाजपने ज्या दोन जागा मुंबईमध्ये जाहीर केलेल्या आहेत तिथे त्यांनी अमटा अमराठी चेहरे दिलेले आहेत आणि मुंबईत आता भाजप ज्या जागा जाहीर करतील त्या जागेवरती मराठी चेहरे देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे आणि त्यातला एक प्रमुख आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. आता दक्षिण मुंबईमध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे खासदार आहेत आणि या ठिकाणी भाजप महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना या दोन्हीही पक्षांनी दावा ठोकला आहे. विद्यमान खासदार आमचा पक्षाचा असल्यामुळं आम्हालाच उमेदवारी मिळायला हवी असा दावा हा शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात येतोय. तर भाजपने संघटनेच्या बळावर या जागेवरती दावा ठोकलाय. भाजपकडून विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे दक्षिण मुंबईमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जात आहेत, प्रचारसभा घेत आहेत, नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीसुद्धा ते घेत आहेत. आणि दुसरीकडे काही दिवसांपासून अशी चर्चा होती की Eknath Shinde यांच्याकडून मिलिंद नार्वेकर जे मागच्या काही महिन्यांमध्येच काँग्रेसमधून शिंदेच्या शिवसेनेत आले आणि त्यांना तातडीने राज्यसभेची उमेदवारीसुद्धा देण्यात आली आणि ते राज्यसभेवर गेले, त्यांना दक्षिण मुंबईतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली होती. परंतु त्यानंतर राहुल नार्वेकर आणि मिलिंद देवरा महायुतीच्या दोन्ही पक्षांनी, शिवसेना आणि भाजपच्या या दोन्ही नेत्यांनी दक्षिण मुंबईमध्ये प्रचार करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे कुठेतरी शिवसेना आणि भाजप यांचे उमेदवार दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आमने सामने येणार का असं चित्र निर्माण झालेलं होतं.
परंतु यामध्ये मोठी अपडेट काय आहे तर Eknath Shinde यांच्याकडून मराठी चेहऱ्याचा विचार केला जातोय दक्षिण मुंबईसाठी आणि सूत्रांकडून जी माहिती आम्हाला मिळाली त्यानुसार दक्षिण मुंबईची जागा ही मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेने सुटलेली आहे जवळपास आणि तिथून यशवंत जाधव यांचं नाव चर्चेत आहे. यशवंत जाधव हे मुंबई महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांच्या पत्नी यामिनी जाधव या भायखळ्यातून शिवसेनेचे आमदार आहेत. त्यामुळं यशवंत जाधव यांचं जे नेटवर्क आहे, राजकीय नेटवर्क, आणि त्यांना बळ देऊन दक्षिण मुंबईची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणखी टफ करण्याचा प्रयत्न Eknath Shinde यांच्याकडून केला जातोय. त्याचबरोबर यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव यांचं सुद्धा नाव हे दक्षिण मुंबईसाठी चर्चेत आहे. त्यामुळं भाजपला ज्या पद्धतीने दक्षिण मुंबई आणि मुंबईच्या काही भागामध्ये मराठी चेहरा उमेदवार म्हणून हवा आहे, तोच काहीसा प्रयत्न Eknath Shinde हे सुद्धा दक्षिण मुंबईमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर नाशिकची जी जागा आहे, नाशिकच्या जागेमध्ये हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाणार असली चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून आहे आणि यामुळंच हेमंत गोडसे यांनी नाशिकमधून त्यांचे कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, त्यांच्या सगळ्या लोकांचा जमावडा घेऊन ते मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरती अनेकदा दाखल झाले. त्यांनी आंदोलन देखील केलं, त्यांचे कार्यकर्ते आक्रमक देखील देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता याचं कारण काय होतं तर भाजपने नाशिकच्या जागेवरती दावा ठोकला होता, राष्ट्रवादीने सुद्धा दावा ठोकला होता. सध्याच्या सरकारमधले मंत्री आणि ओबीसी आरक्षणावरती त्यांची भूमिका मांडणारे मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेणारे छगन भुजबळ यांनी सुद्धा नाशिक लोकसभेची निवडणूक लढणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर भाजपच्या शीर्ष नेत्यांनी मला निवडणूक लढण्याची सूचना केल्याचं वक्तव्य भुजबळ यांनी केलं होतं. तर इतकंच नाही तर अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा निवडणूक लढणार लढण्याच्या सूचना केल्याचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. परंतु या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती आता छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. मग आता जर छगन भुजबळ यांनी माघार घेतली तर हेमंत गोडसे यांचा रस्ता साफ होणार का, त्यांचा मार्ग मोकळा होणार का, असा सुद्धा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. परंतु दुसरीकडे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नाशिकचे शिवसेनेचे त्यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांची भेट घेतली. विजय कारंजकर यांच्याशी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेची चर शिवसेनेची चर्चा सुरू आहे, त्यांना उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. त्यामुळं कुठेतरी हेमंत गोडसे यांच्या तिकिटावरती अद्यापही शिंदेच्या शिवसेनेकडून टांगती तलवार आहे. तीन नावं जी प्रामुख्याने समोर आली त्यामध्ये अजय बोरस्ते जे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हाप्रमुख आहेत, अजय बोरस्ते यांचं अजय बोरस्तेंचं सुद्धा नाव आलं. त्याचबरोबर विजय कारंजकर जे ठाकरे गटाचे नेते होते, गेल्या काही वर्षांपासून ते नाशिक लोकसभेची तयारी करतायत, त्यांना सुद्धा Eknath Shinde यांच्याकडून उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळं हेमंत गोडसे, विजय कारंजकर आणि अजय बोरस्ते या तीन नेत्यांच्या नावावरती चर्चा होऊ शकते आणि नाशिकमध्ये ही जागा Eknath Shinde यांना जाईल अशी सुद्धा चर्चा आहे. परंतु आता दुसरीकडे छगन भुजबळ यांच्या माघारीनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने नाशिक लोकसभेवरती पुन्हा एकदा दावा ठोकलाय. त्यामुळं Eknath Shinde आणि अजित पवार यांची राष्ट्रवादीमध्ये सुद्धा नाशिकमध्ये संघर्ष होत असल्याचं आपला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काही दिवसांपूर्वीच मी मागाशी ज्या पद्धतीने उल्लेख केला, भाजपने सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले यांना तिकीट दिलेलं होतं, त्यांची उमेदवारी जाहीर केलेली होती. परंतु त्यापूर्वी अजित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सातारा लोकसभेच्या जागेवरती बोलताना त्यांनी उदयनराजेंना भाजपचे नेते समजावण्याचा प्रयत्न करतील असं वक्तव्य केलं होतं. या त्यांच्या स्टेटमेंटचा आधार कशासाठी होता, तर राष्ट्रवादीने ज्या जागा महायुतीमध्ये मागितल्या होत्या त्यामध्ये साताऱ्याचा समावेश होता. त्यामुळं साताऱ्याची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाणार अशी चर्चा होती. परंतु त्यानंतर भाजपने तरीसुद्धा उदयनराजे भोसले यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. उदयनराजे भोसले अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधानंतर दिल्लीत दाखल झाले होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतलेली होती. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत त्यांनी चर्चासुद्धा केलेली होती. परंतु आता प्रफुल्ल पटेल साताऱ्याचं कोडं कसं सुटलं, कसं साताऱ्याची जागा त्यांनी भाजपला दिली याचा खुलासा प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे. तर प्रफुल्ल पटेल काय म्हणाले, तर सातारा लोकसभेची जागा आम्ही भाजपला दिली आणि त्या बदल्यात आम्हाला एक राज्यसभेची जागा मिळणार असल्याचं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं. आता ही जी राजकीय तडजोड जी झाली भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये ती कशी झाली, जर मुंबई आता कसं आहे की जे नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये जे महाराष्ट्रातून जे मंत्री झालेले आहेत, नारायण राणे असतील किंवा वेगवेगळे मंत्री असतील, या मंत्र्यांना भाजपकडून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जात आहे, जे मंत्री राज्यसभेवर आहेत. त्यामुळं नारायण राणे हे राज्यसभेवर होते, त्यांची राज्यसभेची टर्म संपली, अशोक चव्हाण त्यांच्या जागी राज्यसभेवर गेले आणि नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गातून आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दुसरीकडे पियुष गोयल हे सुद्धा मोदी सरकारमध्ये मंत्री आहेत आणि पियुष गोयल हे मुं उत्तर मुंबईतून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर पियुष गोयल हे राज्यसभेच्या राज्यसभेवरती आहेत, त्यांची चार वर्षांची टर्म अद्याप बाकी आहे. नारायण राणे यांची टर्म संपलेली आहे. त्यामुळे उत्तर मुंबईतून जर पियुष गोयल जिंकले तर त्यांची उरलेली चार वर्षांची टर्म ही राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळेल असं आश्वासन भाजपने दिल्याचं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं आहे. त्यामुळं साताऱ्याच्या बदल्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पियुष गोयल जर जिंकले तर त्यांची उरलेली चार वर्षांची टर्म मिळणार असल्याचं आत्ता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. परंतु हे गणित कशावर अवलंबून आहे, जर उत्तर मुंबईतून पियुष गोयल जिंकले जिंकले तर पियुष गोयल यांचा पराभव झाला तर ही राजकीय तडतोड तडजोड पूर्णत्वास जाईल याबाबत शंका अनेकांना आहे. त्याचबरोबर आपली पुढची आणि महत्त्वाची आणि सध्या गाजत असलेली महत्त्वाची बातमी जी आहे ती नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्यामुळं. काही दिवसांपूर्वीच नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस देशाची संपत्ती ही मुस्लिमांना घुसखोरांना वाटणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं रा मोठा राजकीय वाद पेटलेला होता. काँग्रेसच्या नेत्यांनी त्याचबरोबर ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी सुद्धा मोदी यांच्या वक्तव्यावर आक्ष आक्षेप घेतलेला होता. अनेकांनी निवडणूक आयोग हा भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्या स्टेटमेंटवरती कारवाई का करत नाहीये असा सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला होता. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा राजस्थानमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काँग्रेस हे धर्माधारित पद्धतीने मुस्लिमांना आरक्षण देणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. त्यामुळं आता ज्या पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरणाचा जो मुद्दा आहे आणि त्याचबरोबर आरक्षणाचा जो मुद्दा आहे, हे दोन मुद्दे यावरून राष्ट्रीय राजकारण पेटताना आपल्याला पाहायला मिळतंय. काँग्रेस आणि नरेंद्र मोदी या दोन्हीही पक्ष आणि मोदींमध्ये सुद्धा वाद आपल्याला पेटल्याचा पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा काँग्रेसचे अन्य शीर्ष नेते असतील, यांनी जोरदार पद्धतीने मोदी यांच्यावरती टीका केली आहे. मोदी यांच्या पक्षाकडून सुद्धा काँग्रेसवरती उत्तर देण्यात आलं आहे. विनोद तावडे असतील, अमित शहा असतील, यांनी सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांच्या आरोपांना उत्तर दिलेलं आहे. आणि त्यामुळं धार्मिक ध्रुवीकरणाचा आरोप करत आता धार्मिक ध्रुवीकरणाला बढावा देत आहेत मोदी, अशा पद्धतीचा आरोप करत काँग्रेसच्या नेत्यांनी निवडणूक आयोगामध्ये धाव घेतली आहे. निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात. त्यामुळं निवडणूक आयोग काय भूमिका घेणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आरक्षणाचा मुद्दा हा आता लोकसभा निवडणुकीच्या केंद्रस्थानी येतोय, एका प्रकारे केंद्र चर्चेला येतोय. तो कसा येतोय तर भाजपने ज्या पद्धतीने चारशे पारचा नारा दिलाय त्या चारशे पारमुळं भाजप सत्तेत आल्यानंतर ते संविधान बदलतील असा आरोप विरोधकांकडून सातत्याने करण्यात येतोय. UddhavThackeray त्यांच्या सभेमध्ये सातत्याने संविधान बदी बद भाजप संविधान बदलेल, काँग्रेससुद्धा असाच आरोप सातत्याने त्यांच्या सभामधून करतोय. कर्नाटकातील एक भाजपचे खासदार होते अनंतकुमार हेगडे यांनी आम्ही सत्तेत आलो तर संविधान बदलू असं वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्याचा आधार घेत काँग्रेससह जे प्रादेशिक पक्ष आहेत वेगवेगळ्या राज्यांमधले ते भाजपवरती आरोप करतायत, त्यांच्यावरती टीका करतायत. त्यामुळं कुठेतरी एक संभ्रम जो निर्माण झालेला आहे त्या संभ्रमाला आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तर दिलेलं आहे. आम्ही सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार नाही असं त्यांनी स्पष्टोक्ती दिली. त्याचबरोबर विनोद तावडे जे भाजपचे मोठे नेते आहेत त्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका बदललेली आहे की आम्ही चारशे जागा जिंकल्या तरीही आम्ही घटना बदलणार नाही आहे असं सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितल्याचं पाहायला मिळतंय. तर प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये आज दुसऱ्या टप्प्यातला प्रचार संपतोय, शुक्रवारी मतदान होणार आहे. दुसरीकडे भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरून आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुद्धा वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. दक्षिण मुंबई आणि नाशिकच्या जागेवरती आज महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. असं असलं तरीसुद्धा दुसरीकडे ठाण्यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. ठाणे शे शिंदेसाठी महत्त्वाचं ठाणे का आहे तर ठाणे हे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मुंबईमध्ये शिवसेनेला यश मिळालं आणि त्यानंतर जर कुठे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला यश मिळालं असेल तर ते ठाणे होतं. त्यामुळं Eknath Shinde यांना ठाणे मिळवणं हे त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई एक प्रकारची आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळं Eknath Shinde हे ठाणेमध्ये प्र शक्ती प्रदर्शन करतायत. उमेदवाराची उमेदवारसुद्धा त्यांनी शोधण्यास सुरुवात केलेली आहे. आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वीच ठाण्यामध्ये कार्यकर्ता मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी भाजप ठाणे आमच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं वक्तव्य केलं होतं. तर एक प्रकारे भाजपकडून सुद्धा ठाणे लोकसभेवरती दावा ठोकण्यात आला आहे. त्यामुळं भाजप आणि Eknath Shinde यांची शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये ठाणे लोकसभेसाठी संघर्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पालघरची जागा असेल, तुम्हाला माहीत असेल, पालघरमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेना, युनायटेड शिवसेना आणि भाजपमध्ये जी तडजोड झाली त्या तडजोडीनुसार पालघरची जागा भाजपची जी शिवसेनेला देण्यात आली, फक्त जागाच नाही तर उमेदवारसुद्धा देण्यात आला आणि त्या जागेवरती आता भाजपने सुद्धा दावा ठोकलाय आणि सिटिंग खासदार आमचा आहे म्हणून Eknath Shinde यांच्या शिवसेनेने सुद्धा तिथे दावा ठोकलाय. त्यामुळं ठाणे आणि पालघर या जागेवरून तिढा अद्याप कायम आहे. दक्षिण मुंबई आणि नाशिकच्या जागेवरून चर्चा सुरू आहे. दुसरीकडे भिवंडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये वाद पेटत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा वाद नवा यासाठी आहे कारण सांगलीवरून काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये वाद आपल्याला पेटल्याचं पाहायला मिळालं होतं. राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये भिवंडीमध्ये वाद सुरू आहे आणि काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट या दोन्ही पक्षांमध्ये सांगलीमध्ये वाद सुरू आहे. या सा वाद कशासाठी सुरू आहे तर चंद्र चंद्रहार पाटील यांना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाकडून उमेदवारी जाहीर केली आणि काँग्रेसचे विशाल पाटील हे सांगलीतून निवडणूक लढण्यास इच्छुक होते, परंतु त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आणि त्यांनी काँग्रेसमध्ये बंडखोरीची भूमिका घेतली. त्यामुळं उद्या सांगलीमध्ये काँग्रेसची बैठक होणार आहे. नाना पटोले सुद्धा त्याला उपस्थित राहणार आहे आणि काँग्रेसकडून ब काँग्रेसकडून बंड होईल, बंड बंड करणाऱ्या विशाल पाटील यांच्या विरोधात कारवाई केली जाईल का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळं आता प्रचार संपल्यानंतर कशा पद्धतीने प्रचाराच्या रणधुमाळीवर कोण कसे कोणावर आरोप करतील यावर अनेकांचं लक्ष असणारच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.